सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
विधान परिषदेच्या सभापतीपदी अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज आणि कर्जत जामखेड मतदारसंघातील चोंडी या गावचे सुपुत्र असणारे आमदार प्राध्यापक राम शिंदे यांची या ठिकाणी निवड झाली आहे. त्यांच्या निवडीनंतर कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांनी जल्लोष केलेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्याला ही मोठी या ठिकाणी संधी यावेळी मिळाली आहे. आपण जर पाहिलं तर याच वर्षी केंद्र सरकारने नगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर असं केलेलं आहे. एवढंच नव्हे तर अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती संपूर्ण साजरी होत आहे आणि अशा पद्धतीने या एक सुवर्णयोग या मतदारसंघामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. या ठिकाणी आमदार राम शिंदे यांना विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाली आहे. त्यांनी पदभार स्वीकारला आहे. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी स्वतः त्यांना या ठिकाणी स्थानापन्न केलं आहे. यानंतर भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. आमदार राम शिंदे यांना मोठी संधी या निमित्ताने मिळाली आहे, मतदारसंघाला मोठे यश मिळालं आहे, काय वाटतं याच्यावर?
अतिशय मनापासून आनंद झालेला आहे आणि या जे सभापती विधान परिषद सभापती पद जे मिळालेलं आहे त्या पदाला एक परंपरा आहे आणि त्या परंपरेचा पाईक होण्याचा मान आमदार राम शिंदे साहेबांना मिळालेला आहे. आणि निश्चितच आमदार राम शिंदे साहेब हे एक प्रगल्भ नेतृत्व आहे आणि आपल्या प्रगल्भ बुद्धीनं त्या पदाची निश्चितच ते उंची वाढवतील आणि त्या परंपरेला साजेसं काम आमदार राम शिंदे साहेबांकडून निश्चितच होईल आणि इतिहासामध्ये एक कर्तृत्ववान सभापती म्हणून त्यांची नोंद या ठिकाणी होईल आणि संपूर्ण मतदारसंघाला याचा खूप खूप असा आनंद झालेला आहे. त्यांचं पुन्हा एकदा मी हार्दिक असं अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीसाठी त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. ज्या पदामुळं संघटनेला सुद्धा भारतीय जनता पार्टी कर्जत याला फार मोठं बळ मिळालेलं आहे. संपूर्ण जिल्ह्याला, अहिल्यानगर जिल्ह्याला हा बहुमान आहे. नास फरांदे हे नगर जिल्ह्यातील जरी रहिवासी असले तरी ते नगर जिल्ह्याचे नव्हते. पहिल्यांदा हा अहिल्यानगरला मान मिळालेला आहे की विधान परिषद सभापती होण्याचा. बाळासाहेब भारदे सभापती होते, विधानसभेचे होते, परंतु विधान परिषदेचं सभापतीपद पहिल्यांदा अहिल्यानगरला मिळत आहे. त्यामुळं हा एक मोठा बहुमान हा अहिल्यानगर जिल्ह्याचा झालेला आहे. आणि योगायोग असा की जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर झालं आहे, त्यांचे माता पुण्यश्लोक अहिल्यादेवीचेच वंशज आमदार राम शिंदे साहेब आहेत. हा योगायोग दुर्लक्षिला जात नाही, कारण हा योगायोग अतिशय दुग्ध शर्करा योग आहे या ठिकाणी असं मी मानतोय. मला खूप मनापासून अतिशय आनंद झालेला आहे.
काय आणखी पदाधिकारी त्यांच्याशी बोलाय, काय वाटतं?
खूपच आनंद झालेला आहे. आत्ताच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून 1243 मतांनी रामदास शिंदे साहेबांचा या ठिकाणी मनाला चुटपुट लावणारा पराभव झाला. सर्वच पदाधिकारी यांच्या मनाला त्या निमित्ताने चुटपुट लागली होती, परंतु पक्षाने या ठिकाणी त्यांच्या आत्तापर्यंत पक्ष संघटनेसाठी केलेल्या कामाचं विचार करून त्यांना या ठिकाणी विधान परिषदेचं अध्यक्षपद दिलेलं आहे. या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि युतीचे जे नेते आहेत माजी मुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि अजितदादा पवार या सर्व युतीच्या प्रमुख नेत्यांचे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी आभारी आहोत. आणि कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेच्या मनातली इच्छा होती की शिंदेसाहेब या ठिकाणी आमदार व्हावेत आणि मंत्री व्हावेत, तर त्यांच्या मनातली इच्छाच या ठिकाणी या महायुतीच्या सरकारने पूर्ण केलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून पुन्हा कर्जत जामखेडचा जो हा विकास रथ आहे हा असाच या ठिकाणी धावत राहील. आणि आता आमच्या तालुका अध्यक्षांनी सांगितलं की फरांदे सरांच्या नंतर ही या ठिकाणी जिल्ह्याला मिळालेली संधी आहे. फरांदे सरांनीसुद्धा या ठिकाणी विधान परिषदेचे अध्यक्ष या मानात्याने खूप चांगलं काम केलं होतं, एक ठसा उमटवला होता आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्राध्यापक राम शिंदे साहेब पण या ठिकाणी निश्चितच चांगलं काम करतील असा माझा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं सर्वांचं मी नेत्यांचा आभार मानतो. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाच्या जनतेच्या वतीने आणि प्राध्यापक राम शिंदे साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
मोठी संधी मतदारसंघामध्ये मिळाली आहे, जिल्ह्याला मोठं पद मिळालं आहे, प्रथमच जिल्ह्याचा विधान परिषदेचे सभापती झाले, काय वाटतं?
नक्कीच खऱ्या अर्थानं कर्जत जामखेडचे भाग्यविधाते प्राध्यापक राम शिंदे या नेतृत्वाला खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीनं त्यांच्या कार्यकर्तृत्वाला आज या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलेलं आहे. प्राध्यापक राम शिंदे यांची कामाची असलेली क्षमता, त्यांची असलेली ताकद या विधान परिषदेच्या सभापती पदाच्या माध्यमातून संपूर्ण राज्याला या ठिकाणी दिसणार आहे. खऱ्या अर्थानं विधानसभा निवडणुकीमध्ये थोड्याफार फरकाने जे पराभव झाला होता, याचं शल्य जे होतं, सामान्य जनतेच्या मनामध्ये शल्य होतं, त्या शल्याचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज कुठंतरी निपटारा झाला आहे आणि सामान्य जनतेमध्ये एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण या सभापती निवडीच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, बावनकुळे साहेब असतील, JP Nadda साहेब असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, या सर्वांचं या ठिकाणी मी आभार कर्जत जामखेड मतदारसंघाच्या वतीनं सर्वांचे आभार मानून साहेबांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
आपण या ठिकाणी पाहिले की जिल्ह्याला खूप मोठी, अहिल्यानगर जिल्ह्याला मोठी संधी या निमित्ताने मिळालेले, विधान परिषदेचं सभापतीपद मिळाले, यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. अहिल्यानगर, गणेश जेवरे, अहिल्यानगर.
आज हे आपले आमदार राम शिंदे साहेब यांनी विधान परिषद सभापतीपदी विराजमान झालेले आहेत. त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि एक कर्जत जामखेडचा त्यांनी आत्तापर्यंत जो विकास केलेला आहे आणि आत्तापर्यंत एक कुठला विषय असेल, MIDCचा असेल, कुठला पाणी प्रश्न असेल, कुठला किंवा कुठल्याही कुणा अडचणीचा विषय असेल, तो आत्तापर्यंत त्यांनी चांगल्या उत्कृष्टपणे मार्गी लावलेला असेल असं आहे. आणि आज त्यांचे म्हणजे सभापतीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.